तेरवाडात महिला दिनानिमित्त बेटी बचाव बेटी पढाओ कार्यक्रम दिनांक 6/3/2025 रोजी जिल्हा महिला व बालविकास विभाग कोल्हापूर व जिल्हा बाल संरक्षण कक्ष कोल्हापूर अंतर्गत चाइल्ड हेल्पलाईन कोल्हापूर व ग्रामपंचायत तेरवाड यांच्या वतीनं संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल तेरवाड या ठिकाणी महिला दिनानिमित्ताने बेटी बचाव बेटी पढाओ कार्यक्रम घेण्यात आला. सदरच्या कार्यक्रमाअंतर्गत बालमजुरी, बालविवाह, लैंगिक, शारीरिक, मानसिक छळ, बाल संगोपन योजना, अनाथ प्रमाणपत्र, महिला सक्षमीकरण, जनजागृती कार्यक्रम व माहिती देण्यात आली. या कार्यक्रमासाठी चाइल्ड हेल्पलाईनचे जुबेर शिकलगार, भाग्यश्री गावडे, अतुल चौगले, मंगल पाटील, तेरवाड गावच्या सरपंच सौ पौर्णिमा गोंधळी, ग्रामपंचायत अधिकारी महालिंग आकिवाटे, स्कूलच्या प्राचार्या शिंदे मॅडम, स्कूलचे शिक्षक, स्टाफ, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी तेरवाडहून जहांगीर रणमल्ली.